आवाज बागलाणचा, सदैव जनतेसोबत.
बागलाण तालुक्यातील वाघंबे येथे महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला रात्री 12 वाजता दोन गाय गोवंश कापून काही लोक त्यांचे मांस बनवण्याच्या तयारीत असतानाच गोरक्षक आणि जायखेडा पोलिसांनी त्यांचा डाव उधळून लावला असून पाच व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय, तर तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर दोन पळून गेलेत. याबाबत मिळालेली माहिती अशी की महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला रात्री 12 वाजता गोवंश कापण्याचा डाव काही लोकांनी आखला होता. याची माहिती राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रदीप बच्छाव, प्राणी कल्याण अधिकारी वैभव बच्छाव आणि प्राणी फाउंडेशनच्या सदस्यांना लागताच त्यांनी जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांना कळवली. घटनेचं गांभीर्य ओळखून पोलिसांनी उशीर न करता लगेचच गोरक्षक व पोलीस घटनास्थळाकडे रवाना झाले. ठरल्याप्रमाणे ते लोक रात्री 12 वाजता एक गाय आणि एक बैल जंगलात घेऊन गेले. गोवंश कापून त्यांचे मांस सर्व लोकांना खाऊ घालण्याचं ठरलेलं होतं. पोलीस आणि गोरक्षक जंगलामध्ये गेले त्यावेळेला तिथे गोवंश खाली पाडलं होतं आणि आता कापण्याच्या तयारीत होते, तेवढ्यात तिथे पोलीस पोहोचले आणि गोमाता गोवंश वाचवण्यात मोठे यश आलंय. काळूराम झिपरू पवार, वयवर्ष 41, राहणार शिरसा, तालुका कळवण. दयाराम झिपरू पवार, वयवर्ष 35, राहणार शिरसा, तालुका कळवण. किरण पोपट गवळी, वयवर्ष 21, राहणार भोवती, तालुका कळवण यांना अटक करण्यात आली आहे. तर सालेर येथील बाबूलाल आणि महादू पळून गेले असून पुढील तपास जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक क्षीरसागर करत आहेत. घडलेल्या घटनेवर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे धर्मजागरण परियोजना प्रांतप्रमुख प्रदीप आबा बच्छाव काय म्हणालेत, जाणून घेऊयात.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेला साल्हेर किल्ला, महाराष्ट्रातला सगळ्यात उंच किल्ला आमच्या बागलाण तालुक्यामध्ये आहे. आणि या बागलाण तालुक्याच्या ह्या साल्हेर किल्ल्याच्या पायथ्याशी घनदाट असं जंगल आहे आणि या जंगलामध्ये ख्रिस्ती मिशनऱ्यांनी अनधिकृत चर्च बांधलेला आहे. काल रात्री 12 वाजता महाशिवरात्रीच्या पूर्वसंध्येला, एकलव्याच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला, शबरीमातेच्या जयंतीच्या पूर्वसंध्येला हे सर्व अपमानित करण्याकरता, महाशिवरात्री भ्रष्ट करण्याकरता या ख्रिस्तींनी अद्भुत एक रचना रचली. त्यांनी एक नियोजन केलं की ह्या चर्चमध्ये काल त्यांनी एक गोवंश आणि एक गोमाताचं कत्तल करायचं आणि गोमांस सगळ्यांना ख्रिश्चनांना खाऊ घालायचं, असं षडयंत्र काल त्यांनी रचलं होतं. आम्हाला हा विषय कळला आणि आम्ही तो विषय आम्हाला जसा समजला तर रात्री 12 वाजता आम्ही तिथल्या सरपंच, पोलीस पाटील, स्थानिक कार्यकर्ते यांना घेऊन आम्ही तिथे तिथे पोचलो तो बघतो तो काय, तो गोमातेला खाली पाडलं होतं, हातात तलवार होती, सुरा होता. आता गोमातेला कापणार अशा वेळेला आम्ही तिथे बघितलं आणि आम्ही त्यावर हल्ला चढवला आणि गोमातेचं रक्षण केलं. हे काल आम्ही त्यांना सगळ्यांना पोलिसांना बोलून घेतलं. गोमातेचं रक्षण तर केलंच केलं, पण सर्वांना अटक करायला लावली. दुर्दैवाने असं वाटतं की जरा आपलाच समाज, आपलाच जनजाती समाज जेव्हा धर्मांतर करतो, जेव्हा ख्रिस्ती होतो, तो चक्क गोमातेला खातो, हिंदू धर्माला अपमानित करतो आणि असं अपमानित करण्याचं षडयंत्र या भागात चाललं आहे. परवाही त्या पुनद डॅमच्या बॅकवॉटरला एका पाड्यामध्ये सुद्धा गोमाता अशा प्रकारची मारली गेली आणि हे कृत्य थांबलं पाहिजे. आणि म्हणून आम्ही सरकारला जरा या विषयावर सांगू इच्छितो, प्रशासनाला सांगू इच्छितो की अशा प्रकारचं कृत्य सगळं चाललं आहे ते थांबलं पाहिजे. अनधिकृत चर्च त्या भागात जे आहे ते पाडले पाहिजे आणि अशा प्रकारचं आमच्या धर्माचं विटंबना जी चाललेली आहे ती थांबवली पाहिजे.